जर तुम्ही लग्नानंतर होईलच प्रेमचे खरे फॅन असाल तर आजचा व्हिडिओ आहे खास तुमच्यासाठी, कारण आपण जाणून घेणार आहोत मालिकेतील प्रत्येक पात्र आणि त्यांची भूमिका. चला तर बघूया. मृणाल दुसानीस, नंदिनी मोहिते पाटील, ज्ञानदा रामतीर्थकर, काव्या मोहिते पाटील, नंदिनीची धाकटी बहीण, विवेक सांगळे जीवा, विजय आंदळकर पार्थ, शशांक गणेश सोळंकी, विशाल कुलठे, ऋतुजा देशमुख हे सर्व सहाय्यक भूमिकांमध्ये आहेत. चला तर बघूयात पुढे काय, मालिकेबद्दल थोडी माहिती घेऊयात. मालिकेत नात्याच्या गुंतागुंती, भावनिक संघर्षाचे वळण अनेकदा दिसत आहेत, ज्याने प्रेक्षकांमध्ये उत्सुकता वाढली आहे. प्रमुख ट्विस्ट म्हणजे घटस्फोटाचा. पार्थ आणि नंदिनी दोघेही घटस्फोट करण्याचा विचार करत आहेत, ज्यामुळे त्यांच्या लग्नानंतर होणारं प्रेम ही वाक्य सत्य ठरतं का हे प्रेक्षकांना प्रश्नच पडला आहे. एवढेच नव्हे तर त्यांची होणारी ताकदही कथा आणि गुंतागुंतीची आणि तप्त करणार आहे. येणाऱ्या काही काळात मालिकेत खूप मोठा ट्विस्ट असणार आहे. प्रेक्षकांनाही आवडेल बघायला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि चॅनलला शेअर करायला विसरू नका.